H M Ghatmatha news.
आज आमच्या तुरची गावामध्ये जिल्हा परिषद शाळा तुरचीच्या वतीने आम्ही लहान मुलांच्या बाजाराचं आयोजन केलं होतं. या आयोजनामध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय पंडित पाटील सर आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असलेला त्यांचा सगळा शिक्षक स्टाफ यांच्या वतीनं अतिशय चांगलं नियोजन केलं होतं. आम्ही आमचे खरेदी विक्री संघाचे तासगाव तालुक्याचे चेअरमन सन्माननीय संदीप पाटील असतील, आमच्या गावचे उपसरपंच उपसरपंच इंद्रजित पाटील असतील, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर पाटील असतील, ग्रामपंचायत सदस्य संतोष खबाले, ग्रामपंचायत सदस्य शरद सातपुते, आम्ही सगळ्यांनी जवळपास आम्ही एक दीड तास झाले सगळे स्टॉल फिरतोय, तरी अजून काही स्टॉल संपले नाहीत. आणि हे स्टॉल आणि हा बाजार हा उपक्रम करण्यामागचं कारण फक्त एकच आहे की लहान मुलांना व्यवहार कौशल्य कळावं, व्यवहार ज्ञान त्यांचं वाढावं आणि भविष्यात पुढे जाऊन त्यांच्यातला एखादा चांगला उद्योजक घडला पाहिजे, ह्या भावनेतूनच आमच्या गावातील जिल्हा परिषद शाळेनं हा उपक्रम केलेला आहे.
तुरची येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये एक अनोखा उपक्रम, तिळगुळ वाटप, हळदी कुंकू समारंभ व चिमुकल्यांचा भाजीपाला बाजार. मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे हळदी कुंकू समारंभ व भाजीपाला बाजार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये शाळेमधील इयत्ता पहिली ते चौथीमधील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचा भाजीपाला व विविध प्रकारचे खाऊचे स्टॉल लावून सहभाग घेतला. या उपक्रमाअंतर्गत सभाधीटपणा, खरेदी विक्रीचे छोटे छोटे व्यवहार, एकमेकांशी संवाद, व्यवहार ज्ञान अशा प्रकारचे विविध अध्ययन अनुभव देण्यात आले. या कार्यक्रमामध्ये महिला भगिनी मोठ्या संख्येने हळदी कुंकू कार्यक्रम व भाजीपाला खरेदीसाठी सहभागी झाल्या. त्याचबरोबर ग्रामपंचायत तुरचीचे सन्माननीय सरपंच, सर्व सदस्य, विविध संस्थाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व सर्व पालक यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री पंडितराव पाटील सर, सर्व सहकारी शिक्षक श्रीमती वैशाली कवटेकर मॅडम, श्री आनंदा गेजगे सर, सो वर्षा डाके मॅडम, श्री सुशांत आडके सर या सर्वांनी नियोजन व मार्गदर्शन केले.
या कार्यक्रमासाठी सहभागी झालेले सर्व पालक, बंधू भगिनी, सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी उपस्थित होते. तसेच H M GHATMATHA न्यूजचे प्रतिनिधी श्री अझरुद्दीन मुल्ला यांनी जिल्हा परिषद शाळा तुरची येथील तिळगुळ वाटप, हळदी कुंकू समारंभ व चिमुकल्यांचा भाजीपाला बाजार याचा घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा H M GHATMATHA न्यूजवर.
सोन्याचा करट चांदीची ताकद, बाजीराव पाटलांना ब्रह्मदेवाची राखण.
वड सावित्रीचं पुसते वड, बेंद्राने केला चढ, बेंद्राची घेते कावो, पंचमाली खेळाय जावो, पंचमीचं करते दिंड, दिंडाच्या करते न्याऱ्या, आल्या गणपतीच्या स्वाऱ्या, गणपतीच्या हाती लाडू, गणपतीच्या हाती लाडू, गौरीला मुराळी धाडू, गौरी करीती लोर, दिवाळीने केलं येर, दिवाळीची पाझरती पंचमी, सक्रात आली निंदी, सक्रातीचा पुसते भावसा, पुनवी आली तिला गवसा, पुनवीची घेते लोंबी, शिमगा आला झोंबा झोंबी, शिमग्याची उभारती, शिमग्याची लाटती पोळी, शिपण्याने दिली हाळी, शिपण्याचा खेळते रंग, पाडवा आला जबरदंग, पाडव्याची उभारती गुढी, आखीची आली लाडी, आखीचा पुसते करा, इंद्रजितांचं नाव घेते जरा दमधारा.
मंगळसूत्रातील दोन वाट्या, हळदी कुंकवाची सून, आनंदराव पाटलांचे नाव घेते गोविंदराव पाटलांची सून, शाळेच्या हळदी कुंकवाच्या वेळी. पहाटेच्या वेळी उमलली कळी, संतोष पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाच्या हळदी कुंकवाच्या वेळी. देवळात रुक्मिणीच्या देवळात विचार करते बसून विनोदराव आपल्या अक्ष मागते ब्रह्मदेवापासून.
सांग, काय म्हणलास?
पप्पा दिनेश.
बर, अरे व्यापाऱ्यानेच खाऊन कसं चाललं? <laughs> टोमॅटो कसे आहे ते?
संतोष चव्हाण.
श्रेयस संतोष चव्हाण. बरोबर. कितवीलास तू शाळेला?
पहिली.
पहिलीला. तू काय काय आणलेस? मुळा तुझाच आहे का? मुळा तुमचाच आहे वे? मुळा तुझाच आहे पूर्ण.
वरद विजय मगदुम.
वरद विजय बर, तू कितवीला शाळेला?
मगदुम. पहिली.
पहिलीला. तू काय आणलेस?
शेंगा शेंगा आणि मुळे आणलेले.
मुळा कुठे आहे?
संपले.
मुळा संपला लवकर. आणि हे शेंगा कशा आहेत त्या?
दहा रुपयाला पावशेर.
दहा रुपयाला पावशेर. वजन करूनच आणले काय?
हा होय.
वजन करूनच आणले.
पाटील.
देवानंद
देवा धनाजी पाटील.
देवा धनाजी पाटील.
पाटील.
बर, तू किती वेळा शाळेला?
तिसरी.
तिसरीला. बर, हे सगळं घरी पॅकिंग केलं काल दिवसभरात?
होय.
बरं, हे कसं आहे पॅकिंग एक प्रत्येकी?
ही तीन लाई, तीन लाई, तीन लाई आणि दोन पाच लाई.
पाच रुपयाला काय?
पाटील.
तू किती वेळा शाळेला?
पहिलीला.
पहिलीला. तू काय काय आणलेस?
शेंगा संपल्या.
बर, आणि काय आणलेलं?
कोबीचा गट्टा,
बर
कोथिंबीर.
बर, ही कुणासाठी आणले?
व्यापाऱ्याला भूक लागल्यावर काय करायचं म्हणा, बरोबर आहे का? आणि ही देशी
आदित्य अमित पाटील.
आदित्य अमित पाटील, तुझं नाव सांगायचं.
दुर्वा संदीप पाटील.
सेम उपक्रमात असते मला फोटो मी बऱ्याच वेळ स्टेटसला ठेवले. बर, तू काय आणलेस भाजी? भाजी किती रुपयाला आहे?
दहा.
दहा रुपयाला. तू काय आणलेस?
बोर.
बोर. बोर कशी आहे ती?
वीस रुपये.
वीस रुपयाला अर्धा किलो.
अर्धा किलो.
भाजी कशी आहे?
दहा रुपये. दहा रुपये.
हे हायस्कूलचं किट आहे ना
किसन पाटील.
किती वेळेस तू?
तिसरी.
दोन दोन रुपये एक लिंबू. लिंबू दोन रुपये लेख लावलं, स्वस्त लावलं, एकदम स्वस्त. पूर्ण मोठ्यानं सांगायचं.
श्रेयस औदुंबर पाटील.
श्रेयस औदुंबर पाटील. बरं बरं. काय शेपूची भाजी तुम्ही आपल्या रानातल्या स्वतःची? किती रुपयाला आहे भाजी?
दहा रुपयाला.
एक पेंडी. आणि दोन घेतल्यावर वीस रुपयाला.
वीस. श्रीतेज विक्रम ढेबे.
काय काय?
श्रीतेज विक्रम ढेबे.
श्रीतेज विक्रम ढेबे. तू कितवीला शाळेला?
दुसरी.
दुसरीला. बर, तुझ्या स्टॉलला काय काय आहे?
सात चाकवत.
बर, चाकवत. हे चाकवत आहे का पालक? पालक. हा, हे चाक चाक पालक खाली आहे का ह्याच्या? कसे आहे चाकवत आणि पालक कसे आहे?
दहा.
आणि टोमॅटो कसे आहेत?
दहा.
दहा रुपयाला. दहा रुपयाला एवढे. नाव सांग. हा,
तुषार पाचशे. तुषार एका पाचशे.
तुषार विकास पाचशे. विकास माझ्या वर्गात होता. बर, कशा आहे मी पेंडी एक?
दहा रुपयाला दोन. दहा रुपयाला दोन.
दहा रुपयाला दोन पेंड्या स्वस्त लावली त्या. आणि हे कणीस कसं आहे?
दहा रुपयाला तीन.
हे सगळं आपल्या रानातच आहे. हो. तुझं नाव सांगायचं पूर्ण.
संस्कार चव्हाण.
हा,
संस्कार नितीन चव्हाण.
संस्कार नितीन चव्हाण.
चव्हाण.
बर, तू कितवीला शाळेला?
दुसरी.
दुसरीला. बरं, आपल्या स्टॉलला काय काय ठेवलीस तू? हरभऱ्याची पेंडी, बरोबर. हे काय आहे? घेवड्याची शेंगच आहे काय? घेवड्याची शेंग, बरोबर का? घेवड्याची शेंग. हे कसं आहे?
दहा.
दहा रुपये एक. ही चाकवत. चाकवत
सचिनच्या पत्नी.
हा हा. तुझं नाव सांग. जॅकेट भारीच घातलं. हा,
चव्हाण. विराज प्रभू चव्हाण. विराज प्रभू चव्हाण.
विराज प्रमोद चव्हाण. तू कितवीला शाळेला?
पहिली.
हा, पहिलीला.
पहिली.
बर, काय काय आणलेस तू? कोथिंबीर कशी आहे ही?
दहाला.
दहाला एक. आणि मेथीची भाजी?
हा,
शरीर सुमित बाबा.
श्रेया
शरीर सुमित बाबा.
मोठ्यानं सांगायचे.
शरीर सुमित बाबा.
बर बर. काय आणलेस तू? हे कुरकुरे किती रुपयाला एक?
पाच.
किती वेळा शाळेला?
पहिले. अवधूत साळुंखे.
अवधूत किरण.
साळुंखे.
बर, काय काय आणले तू?
मटकी, वटाणे,
हा, हे
छोले भटुरे.
आणि हे वाटाणे.
वटाणे.
बर, कसं आहे हे?
दहा रुपये.
दहा रुपयाला पावशेर. हे केळे देशी आहेत का? आपले घरचेच आहेत, बरोबर का? उमेश?
चांगले.
बर बर. किती वेळा तू शाळेला?
पहिली.
पहिलीला. कुठली बिर्याणी ठेवल्या?
चिकन.
चिकन बिर्याणी. किती रुपयाला आहे?
तीस.
किती रुपयाला? बरं बरं, तीस रुपयाला.
प्लेट.
बरं, आतापर्यंत बरीच खपलेली दिसली. ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे. बरं, किती किती रुपये झाले?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी. बर, आता अंदाजे किती रुपये खर्च आला असेल असं वाटतंय तुला? अंदाजे सांग, अंदाजे दोनशे, तीनशे, चारशे रुपये किती रुपये खर्च आला असेल?
हो,
काय म्हणलास? बर, तू किती वेळा शाळेला?
पहिली.
पहिलीला. तू काय काय ठेवलेस? हे काय आहे? हे हे काय आहे?
खाजा.
बरं, हे काय आहे?
संभापूर.
हे किती रुपयाला आहे?
पाच.
जा शाळेला. काय म्हणलीस?
कुमुद किरण ढेबे.
कुमुद.
किरण ढेबे.
थांब थांब, नाव तुझं काय आलंच नाही मला. काय म्हणलीस?
कुमुद किरण ढेबे.
बरं, कुमुद, कुमुद. बरं, हे काय ठेवलेस तू?
गोबी मंचुरियन.
बरं, ही एक प्लेट किती रुपयाला?
दहा रुपये.
दहा रुपयाला. बरं, आतापर्यंत किती खपल्या?
पाचशे रुपये.
हा, पाचशे रुपयाच्या. ओके ओके ओके. नाव सांग.
समर्थ कुमार पाटील.
समर्थ कुमार बर, किती वेळा शाळेला तू?
पाटील. पहिलीला.
पहिलीला. बर बर. अं, काय काय ठेवलेस तू विकायला?
बिस्किट.
बिस्किट आणि हे पण आपलंच आहे का? बर बर, ठीक आहे. वरद बिस्किट सेंटर, बरोबर आहे का? हा, हे किती रुपयाला एक? घाबरायचं नाही अजिबात, पूर्ण नाव सांगायचं.
वैद्य प्रकाश पाटील.
वैद्यू प्रकाश पाटील.
प्रकाश पाटील.
किती वेळा शाळेला तू?
अंगणवाडीला.
अंगणवाडी. बरं, तू काय ठेवलेस विकायला? भाजी एक किती रुपयाला ही?
दहा रुपयाला.
दहा रुपयाला. बर बर बर, ठीक ठीक. चला, उभा राहा. आराध्या विजय कुमार बर, काय काय ठेवलेस तू विकायला?
पाटील. कोथिंबीर, कोबी.
ही कोथिंबीरची पेंडी किती रुपयाला एक?
दहा. अर्णा विजयकुमार पाटील.
मग तुझ्या स्टॉलवर बस की जाऊन. अरे, माणसं घेऊन जातील तसेच. त्या?
अमोल पाटील.
शरण्या अमोल पाटील. तू किती वेळा शाळेला?
दुसरी.
दुसरीला. तू काय काय ठेवलीस विकायला?
पालक,
पालक, पालक आणि हा
कोथिंबीर, पाच पावट्याच्या शेंगा,
हा एक एक पेंडी किती रुपयाला ही?
पाच.
पाच रुपयाला. कोथिंबीरची ही पेंडी किती रुपयाला? दहा रुपयाला. दहा रुपयाला महाग आहे ही. हा.
नमस्कार, माझे नाव राजनंदनी विनोद पाटील.
राजनंदनी बरोबर.
विनोद पाटील.
तू पण आहेस काय बरोबर? बर, तू किती वेळा शाळेला?
दुसरी.
दुसरीला. काय काय आणलीस तू?
मेथी, कोथिंबीर आणि टोमॅटो.
मेथी, टोमॅटो आणि काय आणलेलं? कोथिंबीर. मेथीची भाजी किती रुपयाला आहे?
दहा रुपये.
एवढे टोमॅटो किती रुपयाला?
अं, दहा रुपये.
आतापर्यंत किती खपलं?
आतापर्यंत
किती रुपये झाले आतापर्यंत?
एकशे वीस.
एकशे वीस रुपये झाले. बर बर ठीक आहे.
स्वराली संजय डबे.
स्वराली संजय बर, तू किती वेळा शाळेला?
डबे. दुसरी.
दुसरीला. काय काय आणलेलं विकायला?
भोपळा, चाकवत, कोथमीर.
भोपळा, चाकवत, कोथिंबीर. मग एवढं आणलेलं एवढंच राहिलं काय याच्यातलं? एक भोपळा किती रुपयाला?
दहा रुपये.
दहा रुपयाला. बर बर. आतापर्यंत किती रुपये झाले?
अं, तीनशे.
तीनशे रुपये झाले. बर बर. अभिनंदन तुझं. काय सगळं भरलेलं दिसत होतं. नाव सांगायचं.
शौर्य विजय गलांडे.
शौर्य विजय गलांडे. तुझं नाव सांग.
भूमिका विठ्ठल गलांडे.
भूमिका विठ्ठल गलांडे. तू किती वेळा शाळेला?
पहिली.
पहिलीला. तू किती वेळा आहेस?
तिसरी.
बर. हे सगळा भाजीपाला कसला आहे?
जात असताना
सेंद्रिय. सेंद्रिय म्हणजे कसला असतो माहिती आहे का? ज्याच्यात औषध वापरत नाही, बरोबर आहे? केमिकलचे औषध वापरत नाही, बरोबर? जो शरीराला एकदम चांगला असतो, बरोबर का? बरं, ही पपई किती रुपयाला एक?
स्टॉल होते.
पन्नास रुपयाला.
स्टॉलमध्ये
बर, बर.
प्रमोद चव्हाण.
जास्तीत जास्त.
जान्हवी प्रमोद चव्हाण.
जान्हवी प्रमोद चव्हाण.
चव्हाण.
तू किती वेळा?
लिंबू, कोथिंबीर.
लिंबू, कोथिंबीर. एक कोथिंबीर किती रुपयाला?
दहा रुपये.
दहा रुपयाला. आणि एक लिंबू? तिथे दोन रुपयाला आहे लिंबू, कमी करायला लागेल दर. तिथे दोन रुपयाला म्हणजे किती रुपयाला विकणार? किती रुपयाला विकणार?
एक रुपयाला.
एक रुपयाला. अरे वा, शाबास. तुझं पूर्ण नाव सांगायचं.
अक्षरा अंकुश चौकते.
अक्षरा अंकुश देवकते.
अंकुश चौकते.
बरं, तू काय काय आणलेलं विकायला? चाकवत आणि शेपू. तू किती वेळा शाळेला?
चौथी.
बर बर बर. किती रुपयाला ही भाजीची पेंडी? किती रुपयाला? पाच रुपयाला. ही करडीची भाजीची पेंडी किती रुपयाला?
पाच. मी पाणीपुरी.
पाणीपुरी सगळी खपली तुझी?
होय.
सगळीची सगळी. किती रुपये झाले?
मोजायचे.
मोजले नाहीत का? सगळी खपलेला का? उलट तू खुश व्हायला पाहिजे होतास. बर बर बर, ठीक आहे.
H M Ghatmatha news.